आपण काय पाहिलंय? भावे प्रयोग पाहिलेले आहे. पाहिलेत ना भावे प्रयोग? भावे प्रयोग बघितले. त्या भावे प्रयोगाची आपण व्याख्याही समजून घेतलेली. व्याख्या काय सांगते? कर्त्याला हा किंवा कर्माला काय असेल, प्रत्यय असेल तरी सुद्धा क्रियापदामध्ये काही बदल होत नसेल तर त्या वाक्याला काय म्हणायचं या ठिकाणी? भावे प्रयोग असं म्हणायचं. आणि भावे प्रयोगाचे आपण किती प्रकार पाहिले? तीन प्रकार पाहिलेले आहेत. कोणते? सकर्मक भावे, अकर्मक भावे प्रयोग आणि अकर्तृक भावे प्रयोग असे तीन प्रकार आपण पाहिले. परंतु ते प्रकार जे आहेत आपण सविस्तरपणे आता काय करायचं आपल्याला समजून घ्यायचे. तर या ठिकाणी आपण कर्तरी प्रयोग पण पाहिलेले आहेत, कर्मणी पण पाहिले आणि भावे प्रयोग पण पाहिले, हे तुम्ही पाहिलेले. या ठिकाणी प्रयोगाची व्याख्या पण पाहिली. प्रयोग म्हणजे काय? कर्ता किंवा कर्म याच्यानुसार जी क्रियापदाची रचना तयार होते त्या रचनेस काय म्हणायचं आपला प्रयोग असं म्हणायचं. त्यानंतर तिन्ही प्रयोग पाहिले. त्यानंतर आता आपण जे भावे प्रयोग आहे, भावे प्रयोगाचे जे काही प्रकार आहेत तीन, काय आहे? सकर्मक, अकर्मक आणि अकर्तृक अकर्तृक भावे प्रयोग असे तीन प्रकार आहेत. त्यातला आपल्याला पहिला प्रकार जो आहे सकर्मक भावे प्रयोग समजून घ्या. काय दिली व्याख्या या ठिकाणी? एखाद्या वाक्यामध्ये जर कर्ता आणि कर्म यानुसार जर क्रियापद बदलत नाही, एखादं वाक्य आलेलं आहे त्या वाक्यामध्ये कर्त्यानुसार किंवा कर्मानुसार जर क्रियापदात बदल होत नसेल आणि त्या वाक्यात काम केल्याचा बोध होतो, काय सांगितलं? काम केल्याचा बोध होतो, त्या प्रयोगास काय म्हणायचं? सकर्मक प्रयोग असं म्हणायचं. काय या ठिकाणी वाक्य, एखाद्या वाक्यामध्ये जर कर्ता आणि कर्म यानुसार जर क्रियापदात होत बदल होत नाही आणि त्या वाक्यात काम केल्याचा बोध होतो, काम केल्याचा बोध होतो, कर्ता आणि कर क्रियापद यानुसार काही वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म यानुसार वाक्याच्या ज्या क्रियापदात काही बदल होत नाही, काही बदल होत नाही, परंतु काय काम केल्याचा बोध या ठिकाणी होतोय आपल्याला. ते कसं या ठिकाणी दिसतंय बघा. बघा, मांजराने उंदीरास मारले, मांजराने उंदीरास मारले. आपली व्याख्या काय सांगते? एखाद्या वाक्यामध्ये जर कर्ता आणि कर्म यानुसार जर क्रियापद बदलत नाही, आता उंदराने मांजरास मारले आपण असं घेतलं तर काही फरक पडू राहिला का? मारले मारले मारले. मुलाने उंदरास मारले, मुलीने उंदीरास मारले, गायीने उंदीरास मारले. ठीक आहे, काय सांगितलंय? व्याख्या समजून घेत चालायची आपल्या. व्याख्या काय सांगते या ठिकाणी? व्याख्या अशा व्याख्या अशी सांगते, एखाद्या वाक्यामध्ये जर कर्ता आणि कर्म यानुसार जर क्रियापदात बदल होत नाही, कर्ता आणि कर्म, कर्ता आणि कर्म, कर्ता आणि कर्म यानुसार क्रियापदात बदल होत नसेल. आता या ठिकाणी या ठिकाणी काय सांगितलंय? कर्ता कोण आहे?
मांजर.
कर्म कोण आहे? आता इथं उंदीर आहे. आता या ठिकाणी मांजराच्या ठिकाणी माकड घेतलं, ठीक आहे. अ मग माकडाने उंदीरास मारले, झालं. ठीक आहे. मग या ठिकाणी उंदीर बदलून टाकून पाहिला, इथं उंदीर बदलून टाकला, समजा की आपण काय केलं, कर्ता जसं तसं ठेवला.
मांजर.
मग या ठिकाणी एक जे कर्म जे होते त्याच्यावर काम करायचं होतं ते बदलून पाहिलं. आता इथं उंदीर होता, सिंह घेतला, मांजराने सिंहास मारले. क्रियापदात काही बदल झालाय का?
नाही.
काही बदल नाही व्हायला लागला, बरोबर आहे का? काहीच बदल होऊ नाही लागला. खाली घ्या, शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिकवले. आता या ठिकाणी शिक्षकाच्या ठिकाणी मॅडमने विद्यार्थ्यांना शिकवले, ठीक आहे. किंवा मग बाबाने मुलास शिकवले, गावकऱ्यांनी मुलास शिकवले किंवा विद्यार्थ्यांना शिकवले. या शिकवल्यामध्ये काही फरक पडलाय का क्रियापदामध्ये?
नाही.
काही फरक पडत नाही. तसंच आईने मुलीला मारले, ठीक आहे. आता आईने मुलीला ठिकाणी मुलाला घ्या, गाईला घ्या, बैलाला घ्या, कुत्र्याला घ्या. आईने कुत्र्याला मारले, आईने मुलीला मारले, आईने मुलाला मारले, आईने किंवा बाबाने नवऱ्याला मारले, बायकोने नवऱ्याला मारले.
नवरा.
काय फरक पडू राहिला का?
बाबाने नाही.
म्हणजे मारले मध्ये जे काही क्रियापद आहे त्यामध्ये काही फरक झालाय का? नाही झाला. ओके, चला पुढे दुसरा जो काही प्रकार आहे अकर्मक भावे प्रयोग. भावे प्रयोगातला दुसरा प्रकार अकर्मक भावे प्रयोग आहे. म्हणजे भावे प्रयोगाची व्याख्या काय सांगितली? जेव्हा वाक्यातील कर्ता किंवा कर्मानुसार क्रियापद बदलत नाही. वाक्यातील कर्ता किंवा कर्मानुसार क्रियापद जे आहे ते बदलत नाही.
कर्ता किंवा कर्मानुसार, वाक्यातील कर्ता आहे, कर्म आहे, याच्यानुसार काय होतंय, क्रियापद जे आहे ते काही बदलत नाही आणि वाक्यामध्ये मात्र काय होतं, काहीही काम न केल्याचा बोध होतो. कर्ता किंवा कर्मानुसार क्रियापदात बदलही होत नाही. कर्ता किंवा कर्मानुसार जे आहे वाक्यामध्ये काय आहे, क्रियापद बदलत नाही. आणि काय सांगितलंय, वाक्यामध्ये काहीही काम न केल्याचा बोध होतो. वाक्यामध्ये काहीही काम झालेलं नाही असं जर जाणवत असेल तर ते अकर्मक भावे प्रयोग. जसं की तू हसावे, हसला, तुम्ही आता हसले, काही काम झालं दिसले का काही?
नाही.
काय सांगतंय, ज्या वाक्यातील कर्ता किंवा कर्मानुसार क्रियापद बदलत नाही. तू हसावे, तिने हसावे, त्याने हसावे, आम्ही हसावे. हसाव्यामध्ये काही क्रियापदामध्ये ह्याच्यामध्ये काही फरक झालाय का? नाही झाला. आणि काही काम झाल्याचं पण काही दिसू राहिले का? काही नाही दिसू लागले. बघून घ्या, जेव्हा वाक्यातील कर्ता किंवा कर्मानुसार, कर्ता कोण आहे? तू. कर्ता किंवा कर्मानुसार क्रियापद बदलत नाही. या ठिकाणी तू हा कर्ता झाला, हसाव, हसावे काय झालं या ठिकाणी? कर्म झालं. मग या ठिकाणी आले वाक्यामध्ये क्रियापदात बदल होत नाही. असं ज्यावेळेस वाक्य येत असेल तर ते समजून घ्यायचं अकर्मक भावे प्रयोग आहे. जसे दुसरे, तिने जावे, तिने जावे वाक्य झालंय, बोलून झालंय. गेले की गेल्याचं काही दिसू लागले का?
नाही.
नाही. वाक्य तर बोलून झालं. तिने जावे, तुम्ही लिहावे, मी फक्त बोलून झालं. आता मी म्हणतो तुम्ही हे पाठ करावे, पाठ केल्याचं मला दिसू राहिलं का?
नाही.
नाही. परंतु वाक्य मात्र बोलून पूर्ण झालं. तुम्ही खेळावे. आता तुम्ही इथं बसलेल्या, मी म्हटलं तुम्ही रोज रोज नियमितपणे एक तास खेळावे.
तुम्ही खेळलात नाही खेळलात हे मला कुठे दिसू लागले. अशा प्रकारचे ज्यावेळेस वाक्य त्याने हसावे, हसावे म्हणजे या ठिकाणी जे आहे आणि वाक्यामध्ये काही काम न केल्याचा बोध होतो, काही दिसतच नाही, काही कळतच नाही, अशा प्रकारच्या ज्यावेळेस वाक्य असतील त्यावेळेस समजून घ्यायचं ती अकर्मक भावे प्रयोग आहे. त्याच्यानंतरचं पुढचं काय सांगितलंय, अकर्तृक भावे प्रयोग जे आहे ते काय आहे आपलं ते समजून घ्यायचंय. काय सांगितलं की ज्या वाक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कर्ता नाही, म्हणजेच काय वाक्यात कुठल्याच प्रकारचा काय नाहीये, कर्ता नसतो.
काय?
कर्ता म्हणजे कोण, जो क्रिया करतो, जो काम करतो तो. वाक्यात कुठल्याच प्रकारचा कर्ता नाही, त्याला म्हणायचं या ठिकाणी अकर्तृक भावे प्रयोग. ज्या वाक्यामधले कुठल्याच प्रकारचा कर्ता जर नसेल त्या वाक्याला म्हणायचं अकर्तृक भावे प्रयोग. कर्त, कर्त म्हणजे कर्ता जो आहे, कर्त म्हणजे कर्ता, जे म्हणून झालं अकर्तृक म्हणजे तिथं काही करणार कोणीच नाही. ठीक आहे. उदाहरणार्थ काय, आज सारखे गडगडते, आज सारखे गडगडते, ढग बघा आवाज ते या लागलाय, ढगामध्ये गडगडण्याचा आवाज या लागलाय, कोण गडगडू राहिलं दिसू राहिलं का,
नाही.
गडगडणारा दिसतोय का? नाही दिसत आहे. म्हणजे या वाक्यात कुठल्याच प्रकारचा कर्ता नाही. जसं की आता मला तरी तुम्ही म्हणू शकता सर तुमच्या बोलण्याचा आवाज यायला लागलाय, पण जसं गडगडण्याचा आवाज कोठून यायला लागलाय, तुम्ही म्हणता सर ढगातून, अरे कुठून ढग कुठं गडगडू लागले बोलू लागले वगैरे काय दिसत, तो कर्ता आपल्याला दिसत नाहीये. त्याच्यानं आज दिवसभर मळमळते,
मग
आज दिवसभर मळमळते म्हणजे उलटे आल्यासारखं वगैरे होणं, हा ठीक आहे. आज दिवसभर मळमळते, कर्ता कोण याच्यातला दाखवा बरं या वाक्यात कर्ता कोणचा आहे,
कळतच नाही.
कर्ता कोण नाही, तो ती ते त्या काय असं काही कोणी करताच नाही. या स्वरूपात गावी जाताना उजाडले, वाक्य अर्थपूर्ण आहे, वाक्य पूर्ण झालंय बरोबर ना. गावी जाताना उजाडले, उजाडले म्हणजे सूर्य निघाला ना, बरोबर आहे का. वाक्य पूर्ण झालं की नाही, अर्थपूर्ण वाक्य पण झालं, पण यात कर्ता कुठे आहे, कर्ता नाहीच आहे. अशा प्रकारची ज्यावेळेस वाक्य येत असेल तर समजून घ्यायचं ती अकर्तृक भावे प्रयोग. असे आपण आता या ठिकाणी काय केले, आज आपण बघितला भावे प्रयोग, आपण प्रयोग बघितले. प्रयोगामध्ये तीन प्रकार असतात, कोणचा, कर्तनी, कर्मणी आणि भावे. ठीक आहे. त्यानंतर आता हे भावे प्रयोगाचे आपण आता हे तीन प्रकार बघितले. काय आहे, सकर्मक भावे प्रयोग आणि अकर्मक भावे प्रयोग आणि अ अकर्तृक भावे प्रयोग. म्हणजे अकर्तृक भावे प्रयोग म्हणजेच काय, ज्या वाक्यात कसल्याच कुठल्याच प्रकारचा कर्ता नाही त्याला म्हणायचं अकर्तृक भावे प्रयोग. ठीक आहे, समजलं मग आता हे? ओके, चला लिहून घ्या सर्वांनी.